कर्तव्यात हयगय करणाऱ्या पोलिसांवर राज्यमंत्री चांगलेच भडकले. पुसद दिग्रस रोडवरील अनुपमा हॉटेलसमोर रात्री 8 वाजताच्या सुमारास दुचाकीस्वारात चिरडल्याने गोपाल अशोक जाधव, वय 26 वर्ष, राहणार सेवादास नगर याचा जागेवरच मृत्यू झाल्याची घटना घडली होती. पोलीस आरोपीला सहकार्य करीत असल्याची माहिती नागरिकांना कळाल्याने त्यांनी घटनास्थळी चक्काजाम आंदोलन केले, परंतु पोलिसांनी त्यांच्यावर लाठीचार्ज केल्याचा आरोप मृतकाच्या नातेवाईकांनी केला आहे. या घटनेची माहिती कळताच घटनास्थळी राज्यमंत्री इंद्रनील नाईक व त्यांच्या पत्नी सामाजिक कार्यकर्त्या मोहिनी नाईक यांनी घटनास्थळी पोहोचून तेव्हा नागरिकांनी चक्काजाम आंदोलन मागे घेतले. पोलिसांची लाठीचार्जची ही भूमिका चुकीची आहे, त्यांच्यावर कारवाई होणारच असा विश्वासही मोहिनी नाईक यांनी नागरिकांना दिला. तसेच राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी नागरिकांना दिलासा देत म्हटले, मी पोलिसांचा नव्हे तर नागरिकांचा नेता आहे. पोलिसांची भूमिका आरोपीला सहकार्य करण्याची दिसल्याने घटनास्थळावर जमलेल्या पब्लिकसमोर राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी पोलिसांना चांगलेच खडेबोल सुनावीत आरोपीचे वाहन सोडल्यास मी तुम्हाला सोडणार नाही, तुमच्या मागे लागेल असा सज्जड दम दिला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे.
यार, काई मालूम से कोई देखो।
हाँ, हाँ, गाड़ी पकड़ा गई, ड्राइवर भी अटक ड्राइवर भी अटक है।
गाड़ी, गाड़ी,
सर।
अकोला।
नाही, इन्शुरन्स जे काय असेल ते बघू.
बघा, बघा, 2 मिनिटं. जेवढे पोलीस विभागाचे लोक इथे आहेत, त्या गाडीला बिलकुल सोडायचं नाही. मी माझं, मी तुमच्या मागे लागणार. मग तुम्ही जर कोणी काही हलगर्जीपणा केला तर तुमच्या सर्वांच्या मागे मी लागणार.
गाडी पकडली तो.
मी एवढंच सांगणार तुम्हाला. नाही, नाही, सोडेर छी. त्याला पोलीस स्टेशनमध्ये लावा. आणि कोण मालक आहे, माझा नंबर द्या. तुम्हाला जर फोन येत असेल त्याच्या मालकाचा, तर माझा नंबर द्या, मला बोला म्हणा. मी काय करायचं करतो. आणि तुम्हाला बघेल मी बरं, सर्वांसमोर बोलतोय मी. जर त्या गाडीला जर मदत केली, त्या गाडीवाल्याला जर मदत करायचा प्रयत्न झाला, तर मी आहे मग. मी तुम्हाला बघेल.
बराबर।
भैया, आता वो बेचारे, अब जीवेती चलो गो मनक्या। प्लीज बोलले जाओ काका, तम समजो छो, तमार भतीजो तमार छोरा और बाप चलो गो छे महीना पहले।
अरे भैया, बेटे चानी हा मात, तमारा नेता छुनी मा, पोलीस थोडी नेता छू, शासन।
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.